नमस्कार भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
शंकर रामकृष्ण लासूरकर, सस्ती, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
हां, तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा साठ सहासष्ट.
अ, नमस्कार. आज आपण दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी शंकरभाऊ लासूरकर, राहणार सस्ती, यांच्या शेतामध्ये आज उभे आहो. अ, तर भाऊ, तुमच्या हातामध्ये हे औषध आहे, अ, हे कशासाठी वापरलं तुम्ही?
हे मिरचीसाठी वापरलं मी.
मिर हां, बरं. तुमचा कधीचा प्लॉट आहे हा मिरचीचा?
प्लाट आहे हा डिसेंबरचा, हा तेवीस डिसेंबर.
डिसेंबर दोन हजार तेवीस. बरं. त्याच्यानंतर तुमची मिरची चांगल्या पद्धतीनं
चांगल्या पद्धतीने म्हणजे माझी मिरची मी उपट्यार आलतो.
हां
आता ते तुम्ही आले समजा, काळे साहेब आले तिथं, उमेश भाऊ गायत्री कृषी केंद्रावर, त्याने म्हटलं बा डेमो म्हणून हे हे घेऊन जा.
हां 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 हं,
मी नाही म्हणत होतो, पण ते म्हणत बा पैसे देतो आम्ही फवाऱ्याचे बी, इथलं डेमो म्हणून मारून पाय.
हं, हं, हं. बरं, म्हणजे तुमची पूर्ण मिरची खराब झाली ती.
पुरी मिरची खराब झाली ती, म्हणजे मी उपट्याच्या परिस्थितीत होतो. जाऊ द्या उपटू दादा नाही, हा आता उपटणार होतो मी, आता उपटत नाही म्हणून तुम्ही उमेश भाऊनं मला डेमो दिला.
आता आता तुम्ही हे मिरची उपटणार होते. बरं बरं बरं. तर हां,
हा
कधी घेतला डेमो आपण हा?
डेमो घेतला आपण चौदा तारखेला, चौदा चौदा तारखेला संध्याकाळी,
चौदा तारीख म्हणजे ही चौदा तारखेला घेतला, पंधरा आणि सोळा दोन दिवस झाले आणि ही आजची सतरा तारीख.
दोन सतरा सतरा तारीख.
बरं, दोन दिवसात आपल्याला काय रिझल्ट भेटले याच्यावर?
मला रिझल्ट भेटला की मिरची अशी आहे की माझी जशी की माझ्या मनाजोगती झाली, मला रिझल्ट आला.
हां हां, म्हणजे हे हे फुलकया पहिले नव्हत्या का?
नाही, एकही फुल राहत नव्हतं ना काही राहत नव्हती.
अच्छा.
इथलं टवटवीत त्या मधमाशा बी भरपूर आहेत.
हां, म्हणजे मधमाशा पण खूप आहेत.
हा, मधमाशा खूप आहेत.
हं,
आणि विशेष म्हणजे माझ्या मनाजोगतं झालं, माझ्या मन समाधान झालं औषध फवारून.
हं. बरं बरं, म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे तुमच्या हाती, हे प्रोडक्ट मारून तुमचं मन समाधान आहे,
मला मनात झालं, मला शंभर टक्के रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
रिझल्ट आला. आता मी याच्याशिवाय फवारणार नाही दुसरं काही.
हां, बरं बरं. इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगता याच्याबद्दल?
हे सांगणार आम्ही. आले दोन तीन कास्तकार माझ्याकडे पाहायले, काही नाही.
अच्छा, आलते पण.
हो, पाटा घालते, निमणे आले आलते, भाजीवाले आलते.
हां हां हां
त्याला म्हटलं साक्षात पहा तुम्ही आणि मग तुम्ही फवारा.
हां, बरं बरं.
ते दोघं तिघं आलते, तेव्हा बा माझ्यासाठी बोलावून घ्या औषध.
हां, अच्छा.
काल गायत्री कृषी केंद्र उमेश बोले आम्ही फोन लावला, त्याला म्हटलं बुवा आपल्या दोन तीन गिऱ्हाईकासाठी औषध बोलावं आहे.
हां हां, बलाव आहे. बरं बरं.
मी बघते याच्यावर आहे म्हटलं आता, कारण की आपल्याला शंभर टक्के रिझल्ट आला.
हां, रिझल्ट भेटलेला आहे.
रिझल्ट म्हणजे माझी मिरची अशी नव्हती, पण हे अशी कया झाल्या, मिरच्या धरल्या,
हां, हो ना, हो ना. हे जे परिस्थिती आहे, ही मिरची फुलं कळ्या वगैरे काहीच नव्हत्या, हे तुम्ही उ- उपटून राहिले होते पूर्ण मिरची.
काहीच नव्हतं, उपट्याच्या परिस्थितीत होतं बिलकुल. आता पुरी मिरची पहा माहिती.
हां हां हां, बरोबर.
विशेष म्हणजे मधमाशामुळे लय फरक पडते.
हां हां
हे सारी मिरची आहे इथे,
हां. मधमा पहिले मधमाशा काहीच नव्हत्या का शेतात तुमच्या?
काहीच नव्हते. बाई पहा मिरची धरली कुठे,
हां,
पुरी मिरची धरली.
हो, बरोबर आहे.
मिरच्या धरल्यामुळे माया मन समाधान झालं. आता मला चांगला भाव भेटणार आहे.
बरं बरं. हो, भाव पण भेटणार आहे.
हो, भाव भेटणार आहे.
हं.
आता मार्केट आहे चांगलं झालं.
हं, हं.
आठ दहा दिवसात नाही मिरची चालू होऊन जात.
चालू होऊन जाते.
हम्म.
बरं बरं, ठीक आहे.
मी खूप समाधानी आहे बा, मला तुम्ही सहकार्य केल्याबद्दल.
बरं बरं.
माझी इच्छाच नव्हती, ते तुम्ही म्हटलं त्या दिवशी एक डेमो म्हणून मारा बा, म्हणून मी ते आमच्या ते उमेश भोजा म्हटलं ऐकलं, तुम्ही आग्रह केला की बा आम्ही मजूरी देतो फवाऱ्याची गळ्याची, म्हणून एवढं डेमो म्हणून मारा.
हां. ठीक ठीक आहे, ठीक आहे. हो. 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 बरं.
तर मला याचा विश्वास आला, आता हेच मारणार आहोत.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा, ठीक आहे, धन्यवाद.